यांचा जन्म झाला. लोकशाहीचा पाया रचणारे महात्मा बसवेश्वर हे थोर समाज सुधारक होते. त्यांनी अन्यायकारी जाती व्यवस्थेविरुद्ध आणि अन्य कुप्रथांविरुद्ध संघर्ष केला. हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग शिवोपासक लिंगायत संप्रदायाचे बसवेश्वरांनी पुनर्जागरण केले. भारतभूमीत व्यास, कपिल, कणाद, गौतम, चार्वाक, महावीर आणि बुद्ध यांच्यासारखे श्रेष्ठ तत्ववेत्ते, चंद्रगुप्तांसारखे सम्राट निर्माण झाले. समाज भरभराटीला आला आणि नंतरच्या काळात अधोगतीही झाली. निरर्थक अंधरूढींनी उच्छाद मांडला. स्पृश्य अस्पृश्यता यांच्यासारख्या समाजाला मागे खेचणाऱ्या प्रथा बोकाळल्या. अशा वेळी पुण्यात्मा बसवण्णा यांचा उदय झाला. महात्मा बसवेश्वरांनी जातीभेद निर्मूलन, समाज प्रबोधन, समाजाला जोडण्याचे कार्य केले. बसवण्णांचे समाजाभिमुख विचार आणि आचार याने प्रभावित होऊन चालुक्य राजाच्या दरबारात बसवण्णांना मानाचे स्थान मिळाले. निस्पृहता आणि कर्तृत्वाच्या बळावर बसवण्णा राज्याच्या मंत्रीपदी आरूढ झाले. सत्ता, वैभव, कीर्ती पायाशी लोळण घेत असतानाही बसवण्णा आध्यात्मिक नीतिमूल्यांपासून ढळले नाहीत. भारतातील अध्यात्माचे ऐक्य साधण्यासाठीच त्यांनी अनुभव मंडपम ही अनुपम व्यवस्था उभी केली. त्यात प्रवेश घेण्यास कोणासही मनाई नव्हती. स्त्रियांना सुद्धा सभासद होता येत होते. जातीभेदाला तर थाराही नव्हता. एकम सत विप्रा बहुधा वदंती हे हिंदू धर्माचे मूलभूत तत्व बसवेश्वरांनी आपल्याला विशद करून सांगितले. जातीपातीच्या भिंती पाडून एकरूप समाजासाठी आपण प्रयत्नरत होऊया.
ओम नमः शिवाय.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.